तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आजच्या धमाकेदार शो मध्ये. तर आज मी तुम्हाला अशा व्यक्तीशी भेटवणार आहोत ज्यांचे नुकतेच 1 लाख फॉलोअर्स कंप्लीट झाले आहे. कदाचित तुम्ही त्यांना ओळखलं पण असेल. आज आपल्यासोबत इथे जुळलेले आहेत विदर्भभर प्रसिद्ध झालेले, साधा माणूस म्हणून ओळख असणारे आपले विलास भाऊ झट्टे. नमस्कार विलास भाऊ.
नमस्कार.
तर आज आपण संवाद साधणार आहोत आपल्या विलास भाऊशी आणि सोशल मीडिया बद्दल माहिती घेणार आहोत. माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही सोशल मीडियामध्ये कसे आलात?
सोशल मीडियामध्ये येण्याचा तसं काही मूड नव्हता आणि सोशल मीडियामध्ये येण्याचं काही प्लॅनिंग पण नव्हतं. कसं आहे ना, काही घटना घडते ज्यातून आपण सोशल मीडियामध्ये येतो. तशीच एक घटना माझ्यासोबत घडली आणि येथून 4 वर्षा पहिले ऑगस्ट महिन्यामध्ये 2021 मध्ये आम्ही पहिला व्हिडिओ टाकला होता. त्याच्या पहिले आमच्या डोक्यात काहीच नव्हतं. एक माझा मित्र आणि मी दोघं मिळून आम्ही एक शॉर्ट फिल्म बनवण्याचं प्लॅनिंग केलं होतं आणि त्या हिशोबानं काम करायचं ठरलं होतं आमचं. पण काय झालं, अचानक मध्ये त्या व्यक्तीनं आम्हाला एवढं इग्नोर केलं आणि तो व्यक्ती आहे चंद्रपूर जिल्ह्यामधला एक चांगला फेमस होता तेव्हा युट्यूबवर आणि त्या व्यक्तीनं आम्हाला टाळणं चालू केलं. त्याचा नंबर घेतला, आम्ही त्याला भेटलो. भेटल्याच्या नंतर असं लक्षात आलं की तो आम्हाला टाळत आहे आणि तो आम्हाला इग्नोर मारत आहे. मग तसं करता करता आमच्या मनामध्ये एक अशी वेगळी भावना आली की अरे यार, छोटासा तर क्रिएटर आहे आणि एवढं याच्यामध्ये माज तो करू शकते, मग आम्ही पण करू शकतो, असं म्हणून मग आम्ही तिथून ती सुरुवात केली आणि करता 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 मग एक एक करता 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 ते होऊन गेलं. अशी आमची सोशल मीडियाची सुरुवात आहे. जसं ते एक म्हणतात ना की एक ते काय ठुकरा के तेरा प्यार, अशा टाईपचा विषय माझ्यासोबत आहे, पण पोरीचा नाही आहे, एक क्रिएटरचा आहे.
क्रिएटरचा आहे. तर साधा माणूस म्हणून तुमची ओळख कशी झाली?
साधा माणूस म्हणून आम्ही जेव्हा 4 वर्षापासून काम करत होतो आणि काम करता करता पहिले लॉंग कंटेंटचं हे होतं, जग होतं. त्याच्यानंतर मग 3 वर्ष काम करता करता त्याच्यामध्ये मग शॉर्टचं कंटेंटचं जग आलं. शॉर्टचं आल्याच्यानंतर काय झालं ना, आम्ही पहिले शॉर्टला तेवढा इंटरेस्ट नव्हता आमच्यात करण्याचा. पण मग काय झालं की शॉर्टचं खूप बूम होत आहे, खूप व्हायरल होत आहे व्हिडिओ. मग आम्ही प्रयत्न केला, चला म्हणलं आपण पण करून बघू आणि आम्ही सुरुवात केली. आणि सुरुवात करता करता मग तो माझा मित्र तन्मय आणि आम्ही दोघं मिळून मग आम्ही ते शॉर्ट बनवायला सुरुवात केली. आम्ही ठरवलं की आता आपण शॉर्ट बनवायचे, इथून 6 महिन्यापर्यंत कंटिन्यू काम करायचं, जर समजा ग्रो झालो तर ठीक, नाही तर सोडून द्यायचं. मग करता करता आम्ही मल्टिपल कॅरेक्टर करत होतो. कधी मी भाईचं कॅरेक्टर केलं, तर कधी गुरुजीचं कॅरेक्टर, कधी बापाचं, तर कधी अशी मल्टिपल कॅरेक्टर केले. ते कॅरेक्टर करता करता एक दिवस आम्ही साधा माणूसचं कॅरेक्टर केलं आणि साधा माणूस कॅरेक्टर जेव्हा मी केलं, तो व्हिडिओ माझा 2000 मोस्टली व्हिडिओ होते इंस्टाग्रामवर, तो व्हिडिओ अचानक 8000वर गेला. 8000वर गेल्यानंतर पुन्हा दुसरा व्हिडिओ मी तसाच बनवला होता, तो पण 7-8 हजारावर गेला. मग मला असं वाटायला लागलं की लोकांना हे व्हिडिओ आवडत आहे, हे कॅरेक्टर आवडत आहे.
आणि सोशल मीडियाचा एक जॉनर आहे, म्हणजे एक पद्धत आहे की जर समजा तुमचे जे व्हिडिओ लोकांना आवडते तुम्ही तेच करा, तुम्ही व्हायरल होता आणि फेमस होता. मग आम्ही ते सुरुवात केली आणि तिथून माझा 17वा व्हिडिओ जो आहे तो माझा व्हायरल झाला, जो सरकारी नोकरीवाला व्हिडिओ होता की सरकारी नोकरी लागली, लग्न करते का, लग्न नाही करत, रणवा मरून जाईन पण कोण्या पोरीचं भलं करणार नाही. आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि व्हायरल झाल्याच्या नंतर मग जे साधा माणूस जे म्हणून माझी इमेज होती ते क्रिएट झाली. आणि असंच समाजाचे प्रश्न आणि शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन मी व्हिडिओ बनवत गेलो. बनवता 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 एक साधा माणूस म्हणून ओळख माझी आज निर्माण झाली आणि आज तुमच्या समोर.
मी लोकसत्ता अंक वाचला, त्यामध्ये मी असे वाचले की तुमचे बाबा मरण पावले आणि त्यानंतर सुद्धा तुम्ही काम थांबवले नाही, मागे वळून बघलं नाही. त्यावेळेस तुमच्या मनामध्ये काय चालू होतं?
कसं आहे ना, आपल्या आजूबाजूला खूप साऱ्या गोष्टी होत असते. मी जेव्हा माझे वडील जेव्हा गेले तेव्हा आमच्या घरून म्हणजे एकमेव माणूस मी होतो की ज्याच्यावर पूर्ण परिवाराची जिम्मेदारी, कारण तो मुखिया मी बनलो होतो तेव्हा. आणि त्यावेळेस माझ्यावर जिम्मेदारी होती, पण जिम्मेदारी असताना सुद्धा माझ्या घरच्या लोकांनी मला कधीच सोशल मीडियासाठी रोखलं नाही. आणि आपण खूप सारे जसं उदाहरण बघतो की सचिन तेंडुलकरचा विषय असो, विराट कोहलीचा विषय असो, कुठे ना कुठे आपल्या आजूबाजू लोक तुम्हाला सांगतात की नाही असे पण लोक आहेत ज्यांचे वडील गेले होते आणि त्यामधून ते लोक तरी पण काम करत होते आणि आपापल्या ठिकाणी ते बेस्ट बनले, म्हणजे त्यांनी कामाला पहिली प्रायोरिटी दिली. माझ्यासोबत काय झालं ना, माझे बाबा गेले होते 3 तारखेला, 3 एप्रिल, आणि 12 तारखेला, 12 एप्रिलला, म्हणजे 14 एप्रिल असल्यामुळं प्रोग्राम होती. आम्ही वागदऱ्याचा प्रोग्राम घेतला होता आणि तिथं आमच्या त्या प्रोग्राममध्ये माझा स्टँडअप कॉमेडी, आकाशचा आणि आमचा सगळ्या टीमचा, नमुन्याची टीम होती, त्यांचा परफॉर्मन्स होता 2 ते 3 तासाचा. त्याच्यामध्ये मी तारीख घेतली आहे आणि तारीख घेतल्यानंतर आपल्याला लोकांचं मनोरंजन करायसाठी जायचं आहे. अचानक ही घटना झाली, माझं पूर्ण टक्कल केलेलं होतं आणि सगळ्या गोष्टी, पण मी ते सगळं विसरलो, कारण मी या सगळ्या लोकांना मधून इन्स्पायर होऊन होतो. जसं सचिन तेंडुलकर असो, विराट कोहली असो, खूप सारे लोक आहेत जे सांगतात, त्यातून मी थोडाफार इन्स्पायर होतो आणि त्या बेसिकवर मी त्या मेंटॅलिटी पकडून की नाही हे आपलं काम आहे, आपण केलं पाहिजे. आणि तेव्हा मी 12 तारखेला स्टेज प्रोग्राम केला आणि तो चांगल्या पद्धतीने माझा झाला. आणि झाल्याच्या नंतर असं वाटलं की नाही यार, म्हणजे केलं हे चांगलं केलं आपण. आणि माझ्या घरून फुल सपोर्ट आहे, म्हणजे बाबा गेले होते म्हणून की तेव्हा तू कशाला जाते स्टेज प्रोग्रामसाठी किंवा कशा प्रोग्रामासाठी जाते, असं कुठलंही नाही. त्याच्यामुळे माझ्या घरून फुल सपोर्ट होता आणि बस असं एक कॉन्फिडन्स वाढत गेला आणि आवड होती, मनातून असं वाटत होतं की आपण केलं पाहिजे, म्हणून मी ते केलं. आणि राहिला विषय दिवाळी अंकाचा, तर माझ्यासाठी सर्वसाधारण माणसासाठी मी जे पिक्चरमध्ये पाहिलं होतं की पिक्चर जे फिल्म स्टार असतात की फिल्म स्टारचे दिवाळी अंकामध्ये पोस्टर येत होते, बॅनर येत होते, त्याच्यानंतर टीव्ही सिरियलवाल्याचे येत होते. आणि त्याच्यामध्ये जेव्हा माझा फोटो मी बघितला तेव्हा तो सगळ्यात मोठा क्षण माझ्यासाठी, त्याच्यापेक्षा मोठी अचिव्हमेंट आतापर्यंत माझ्या जीवनातली नाहीच आहे म्हणलं तर चालते. 1 लाख फॉलोअर होणं, 1.5 लाख फॉलोअर होणं, ह्या सगळ्या गोष्टी तर होतच राहणार, पण एवढ्या मोठ्या अंकामध्ये माझं नाव येणं हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट.
तुम्ही सोशल मीडिया जे आहे आपलं, त्याला समोरच्या दृष्टिकोनाने कसे पाहता?
सोशल मीडिया हे प्रोफेशन बनते आणि ते मी बनताना पाहिलं आहे. मी पहिले बूट हाऊस चालवून आम्ही सकाळी 6 ते 8च्या दरम्यान, 9च्या दरम्यान आम्ही व्हिडिओ बनवत होतो. नंतर माझा मी बूट हाऊस चालवत होतो आणि त्याच्यानंतर मग पुन्हा संध्याकाळी आपल्या घरी, म्हणजे 9 ते 8 माझं रुटीन, पुन्हा आपले सकाळी व्हिडिओ, असं करू करू आम्ही काम करत होतो. तर आत्ताच्या घडीला मी बूट हाऊस हे टोटली बंद केला आहे. माझा बिझनेस होता तो मी टोटली बंद केला आहे आणि फुल टाइम मी सोशल मीडियामध्ये आलो. म्हणजे सोशल मीडिया हे प्रोफेशन बनू शकते, हे माझ्याकडे पाहून लोकांनी पण शिकू शकते. कारण कसं आहे, सोशल मीडियावर आहे ना, तुम्ही सही डायरेक्शननं जर काम करत आहात, चांगल्या पद्धतीनं काम करत आहात आणि कामाची क्वालिटी जर ठेवत आहात, तर सोशल मीडियामध्ये आकडे मायने नाही करत. सोशल मीडियामध्ये तुमचं काम मायने करते. तुम्ही काय करत आहे, तुम्ही लोकांना काय देत आहे ते मायने करते. त्या बेसिकवर तुमचं तिथं फ्युचर ठरले जाते. आणि म्हणून मी म्हणतो की सोशल मीडिया हे फ्युचरमध्ये खूप मोठं भूम होणार आहे आणि इथून खूप सारे लोक श्रीमंत होणार आहे म्हणलं तरी चालते.
चालते.
खूप सारा पैसा कमवणार आहे, कारण सोशल मीडियावर पाण्यासारखा पैसा
आणि जे आत्ताचे जे क्रिएटर आहे, ते सोशल मीडिया क्रिएटर आहे, जे आपले छोटे मोठे, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
आहे. त्यांना मी हेच सांगतो की जर तुम्हाला सोशल मीडियामध्ये ग्रो व्हायचं असेल, सोशल मीडियामध्ये सक्सेस व्हायचं असेल, माझ्यासारखे आकडे मोठे करायचे असेल, माझ्यासारखा मान सन्मान कमवायचा असेल, तर सोशल मीडियामध्ये तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवा. सोशल मीडियामध्ये प्युअर कंटेंट बनवा, सोशल मीडियामध्ये चांगलं कंटेंट बनवा, तेव्हाच तुम्ही सोशल मीडियामध्ये ग्रो होऊ शकता, सोशल मीडियामध्ये चांगलं सक्सेस करू शकता. कारण सोशल मीडिया तुमच्या मनानुसार काम नाही करत, तुमच्या ऑडियन्सना काय पाहिजे त्यानुसार काम करते. त्यामुळं तुम्ही सोशल मीडियावर सोशल मीडियाच्या अल्गोरिझमनुसार काम केलं पाहिजे. जर तुम्ही तसं काम करणार तर तुम्ही 100% सक्सेस होणार, याच्यात काही शंका नाहीये. मी एवढं सांगेन की कन्सिस्टन्सी ठेवा आणि प्युअर काम करा. शिवीगाळ करून काहीच होत नाही आणि काही आपण कमवू शकत नाही, लोक कमवू शकत नाही, पैसा कमवू शकत नाही.
पैसा कमवू शकता.
इवन स्पॉन्सर सुद्धा एखादा आहे, जर समजा तुमचे फॉलोअर आहे आणि फॉलोअर खूप मोठे आहे, पण तुम्ही शिवी देता, एखादा ऍडव्हर्टायझर आहे जो तुमच्याकडे आला की नाही मला व्हिडिओ बनवायचा आहे, तर तो तुम्ही ऑलरेडी शिवी देताय. मला सांगा, त्याला त्याच्या ब्रँडला तुमच्या थ्रू खराब करायचा आहे की चांगलं करायचं? प्रमोट करायचं आहे ना. मग प्रमोट करायचा आहे तर तो शिवीगाळवाल्या व्यक्तीसोबत का करणार बा, नाही का?
प्रमोट करायचं हा प्रश्न आहे.
सरळ आहे ना. मग एखादा ब्रँड जेव्हा तुमच्याकडे अप्रोच करणार, चांगला पैसा कमवायचा असेल, चांगल्या गोष्टी करायच्या असेल, तर तुमचं कंटेंट हे प्युअर आणि चांगलं असलं पाहिजे. बस एवढंच जर केलं ना, सोशल मीडियामध्ये खूप काही होऊ शकतं.
सर, आता तुमचा समोरचा ध्येय काय आहे?
समोरचा ध्येय तर लई मोठा आहे, कारण तर मी असा एक माणूस आहो की सपना पाहणारा आणि सपनामध्ये जगणारा माणूस आहो. माझं स्वप्न आहे की आपल्या वणी क्षेत्रामधून, आपल्या विदर्भामधून बनले पिक्चर, पण वणी क्षेत्रामधून 1 करोड बजेटचा आपल्या नमुने प्रोडक्शन टीम मधून बनलेला, आपल्या आजूबाजूचे कलाकार असलेला 1 करोडचा माझा पिक्चर बनवायचा आहे मला. ते 2 वर्षांनी होईल, 4 वर्षांनी होईल, माहित नाही. पुन्हा खूप सारे स्वप्न आहे, पण एक अचिव्हमेंट म्हणून किंवा एक फ्युचर जे आपल्याला म्हणतो की नाही, मला माझ्या हे ड्रीम आहे, माझा ड्रीम असा आहे की मला 1 करोड बजेटचा पिक्चर बनवायचा आहे.
पण बनवायचं.
नमुने प्रोडक्शन थ्रू आमचं प्रोडक्शन हाऊस आम्ही चालवतो, छोटं मोठं आहे आमचं, खूप मोठं नाही, इंडस्ट्री लेवलचं आम्ही चालवतो, पण त्याच्यातून आम्हाला 1 करोडचा पिक्चर बनवायचा आहे. आणि माझ्या थ्रू जे काही सर्वसाधारण लोक आहे किंवा गोरगरीब आहे त्यांचं काय भलं होऊ शकते, त्यांच्यासाठी मी काय करू शकतो, यासाठीच मी काम करणार आहे. हेच माझं विजन आहे बस.
सोशल मीडियामध्ये येण्या अगोदरची आणि आताची तुमची लाईफ कशी आहे?
सोशल मीडिया आणि आताची लाईफ म्हणलं तर खूप चेंजेस आहे. कारण सोशल मीडियाच्या पहिले मी जेव्हा दुकानात होतो तेव्हा दुकानामध्ये कसं होतं की एक लिमिटेड लोक होते जे एरियातले आपल्या, आणि त्याच लोकांमध्ये मी कुठं ना कुठं राहत होतो. पण सोशल मीडिया एक असं प्लॅटफॉर्म झालं की आज माझ्यापाशी फक्त एका गावातले 50 किंवा 100 लोक नाही आहे, तर माझ्याकडे आज 2 ते 3 लाख लोक आहे जे माझ्यावर प्रेम करतात, जे माझे व्हिडिओ पाहतात, लाईक शेअर करतात आणि त्यांना आवडणारा आणि त्यांना भावणारा मी कंटेंट बनवतो. तर कसं झालं, मी जिथं पण जातो, एक असा किस्सा आहे की मी आणि तन्मय आम्ही दोघं जण वणीला येऊन राहिलो होतो शूटिंगसाठी. आमच्याजवळ कॅमेऱ्याची बॅग वगैरे सर्व होते. आम्ही आलो, आल्याच्या नंतर काय झालं, एक कोरंबी मारेगावच्या जवळपासचा एक मुलगा होता, तो आमच्या जवळ आला. दूर आम्ही असं उभं होतो, तो समोर गेला, अरे विलास भाऊ म्हणून आवाज दिला त्याने. तो वापस आला. वापस आल्यानंतर काय म्हणते की विलास भाऊ एक सेल्फी. माझ्यासोबत तन्मय होता. तन्मय एवढा म्हणजे नर्वसनेस आली त्याच्यामध्ये, अरे यार सेल्फी म्हणताय म्हणते ह्या, म्हणजे पहिली सेल्फी, पहिला फोटो, तर म्हणजे म्हणताय यार, म्हणजे कसं एक एवढी खुशी झाली.
पहिली सेल्फी लाईफची खुशी झाली.
आणि त्यानं फोटो काढला आमच्या टीम मधून, आमच्या दोघाचा फोटो काढल्यानंतर एवढी खुशी झाली, एवढा आनंद झाला की म्हणजे तेव्हा असं लक्षात आलं की नाही यार साला आपण काम करतो, चांगलं करतो आणि आपले पण चाहते आहे. सुरुवातीला वाटत नाही आपल्याला की आपले चाहते आहे की नाही, पण ते वाटलं आणि त्याच्यानंतर ते दिसलं, खूप वाटलं. आता तर असं होऊन गेलं की तो जो पहिला सेल्फीचा जो विषय होता आणि आत्ताचे खूप सारे जे सेल्फी किंवा प्रोग्राम होते याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे. पहिले 1-2 सेल्फीचा विषय होता, पण आता कसं झालं, आता एवढे जास्त प्रोग्राम मी अटेंड करत आहो आणि एवढे जास्त लोक मला भेटते की कधी कधी असं वाटते मी फिल्म स्टार तर नाही आहो. <laughs> कारण कसं आहे, कंटेंट चांगला बनवतो, कंटेंट प्युअर बनवतो, त्याच्यामुळे खूप सारे प्रोग्राम पण अटेंड करतो.
कंटेंट
लोकांचं प्रेम आहे आणि ऑडियन्सचं प्रेम आहे. जे पण व्ह्युअर्स आहे त्यांना मी तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांचे मी आभार मानतो की तुम्ही एवढं जास्त प्रेम करता.
लाईफ अशी चेंज झाली आहे की जसं आपण एक सिक्का उचलतो ना, चितपट होते डायरेक्ट, तसं झालं.
पण
म्हणजे पहिला कोणीच ओळखत नव्हतं, आता गल्ली गल्लीत सगळे ओळखतात, असं झालं आहे.
गल्ली गल्लीत ओळखताय.
त्याच्यामुळं खूप मस्त वाटते आणि लाईफ तर टोटली चेंज झाली आहे. पैशामध्ये चेंज झाली आहे, लाईफस्टाईल म्हणलं तर सगळ्याच गोष्टीत चेंज झाला आहे आणि होऊ शकते, फक्त करा लागते.
लाईफस्टाईल सगळ्याच गोष्टी करा लागते, मेहनत घ्यावी लागते,
बस ते एक मन आहे ना, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे,
केलेच पाहिजे, केल्याशिवाय काही होणार नाही.
केल्याशिवाय काही होणार.
आणि तसं आता कुछ तो लोग कहेंगे ही. आता तुम्ही आधी व्हिडिओ बनवत होता, व्हिडिओ बनवत असाल तुम्ही, आणि व्हिडिओ बनवल्यानंतर लोकांची प्रतिक्रिया कधी गडबडीची असायची, म्हणजे लोक तुम्हाला काही म्हणायचे, तुम्हाला वाईट वाटायचं का?
कसं आहे ना, कोणतंही काम आपण जेव्हा करत आहोत तर त्याच्यामध्ये काय होते, लोकांच्या दृष्टीनं ते काम चुकीचं राहते आणि आपल्या दृष्टीने ते बरोबर राहते, कारण त्या व्यक्तीला त्याचं नॉलेज नसतं.
बरोबर,
आपल्याला त्या गोष्टीचं नॉलेज आहे, आपण त्या गोष्टीतून शिकलो, आपल्याला माहित आहे की कोणत्या गोष्टीची किती पॉवर आहे काय. तर माझ्यासोबत पण एक तसा किस्सा आहे की एक दिवस माझ्या भावाला फोन केला. माझा भाऊ पुण्याला राहत होता. माझ्या भावाला फोन केला आणि त्याचा मित्र त्याला काय म्हणते की तुझा भाऊ इथं का मजाकमारी करताय म्हणते. सगळ्यात पहिला व्हिडिओ बनवला होता विल्यावाला, मी सगळ्यात पहिलाच व्हिडिओ शूट करत होतो आणि तेव्हाच तो व्यक्ती, त्या व्यक्तीनं माझ्या भावाच्या मित्रानं फोन केला आणि म्हणते तुझा भाऊ इथं का मजाकमारी करताय म्हणते. त्यांनी त्याला माझ्या भावानी तेव्हाच प्रत्युत्तर देऊन दिलं, तुला त्याच्याबद्दल काही माहित नाही, तू त्याबद्दल बोलण्यास तुला काही अधिकार नाही, तो जे करताय ते बरोबर करताय, बस. त्यांनी तिथंच तो विषय शांत केला.
शांत केले.
असे खूप सारे किस्से आहे. त्याच्यानंतर आता कसं आहे, काही गोष्टी बोलायच्या असते, काही नाही बोलायच्या असते. म्हणजे लोकांनी आपल्याला हिनवलं, चिडवलं, खूप सारे किस्से आहे. जसं सांगू शकत नाही आपण कोणाकोणाच्या गोष्टी, की असे विषय आहे की पहिले लोक जवळ येत नव्हते, पहिले लोक बोलत नव्हते. आता असा विषय आहे की जो व्यक्ती कधी माझ्यासोबत बोलला नाही तो व्यक्ती जवळ येऊन बोलतोय, अरे का म्हणते विलास भाऊ. जे लोकांनी समजा माझ्यासोबत काही चुकीचं बोलले असेल, चुकीचं केलं असेल, ते पण लोक येऊन म्हणते अरे का म्हणते विलास भाऊ. जे लोक हिनवत होते, चिडवत होते, हे का करणार, जे हसत होते. आम्ही एक व्हिडिओ बनवला होता संडासबाईचा आणि तो जो व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये लोक आम्हाला हिनवत होते की काय यार तू कमीत कमी 15 वेळा तर संडासचं नाव घेतलं असेल, संदेश तो नाही पाहिला तू ना, तिथं संदेश देऊन गेलो मी, तो नाही. पण आज तेच लोक काय म्हणते माहिती आहे का, स्वतःहून त्यांना प्राऊड फील होते, अरे यार तो म्हणजे बॅनर पाहिलं होतं म्हणते. आता खूप साऱ्या ठिकाणी बॅनर लागतो, तो बॅनर पाहिलं होतं म्हणते यार खूप बढिया वाटलं.
आता लोकांच्या मनामध्ये ती रिस्पेक्ट झालेली आहे.
हा, कसं आहे ना, आपण काहीच नाही, आपल्यापेक्षा मोठे मोठे फिल्म स्टार आहे, नेते लोक आहे, यांना लोकांनी सोडलं नाही, आपण तर का चिल्लर राव. या सगळ्या गोष्टी सहन करावं लागते. आता पण मी एवढं प्युअर कंटेंट बनवतो तरी पण लोक सोडत नाही, लोक ट्रोल करायला सोडत नाही, खराब बोलायला भेट नाही, त्यांना काय लेनदेन नाही, समोर येऊन बोल म्हणलं तर हिंमत होत नाही. त्याच्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं, काम करायचं. सक्सेस होतो नाही तो तेव्हाही बोलत होते, सक्सेस आहोत तेव्हा पण बोलतात. त्याच्यामुळं त्या गोष्टीकडे लक्ष देऊन काही अर्थ नाही असं मला वाटते. आणि मोस्टली आम्ही तर टाळण्याचा प्रयत्न.
कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना.
ते मन आहे ते खरीच आहे, त्यात काही विषय.
खरीच आहे. तर आता तुम्ही छोट्याशा गावामधून निघले, आणि आता तुमची पूर्ण ओळख महाराष्ट्रभर झालेली आहे, याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
याबद्दल खूप खुशी आहे, आनंद आहे की आम्ही जेव्हा काम करत होतो तेव्हा हा तर विचार केला होता की आम्हाला कोणी ओळखलं पाहिजे, पण एवढ्या मोठ्या लेवलवर ओळख होईल आणि इतक्या फास्ट होईल हे माहीत नव्हतं. कारण खूप साऱ्या लोकांच्या आम्ही जर्न्या पाहिल्या की ज्या लोकांनी 4-4 वर्ष दिले आहे. मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा त्या लोकांचे काही व्हिडिओ व्हायरल झाले होते, ते काम करत होते आणि करता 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 ते छोटे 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 म्हणजे कंटिन्यू करता करता आज त्यांचे 1 लाख फॉलोअर आता झाले असेल समजा, मी जे बघितले काही लोक. आणि मी फक्त एका वर्षामध्ये फेसबुकवर 1.5 लाख फॉलोअर केले आणि इंस्टाग्रामवर एका वर्षात 1 लाख फॉलोअर केले. आणि असं म्हणजे पुन्हा फेसबुक, युट्यूबवर पण आपले 2-3 चॅनल आहे, त्यांच्याबरोबर काम केलं, त्याच्यावर पण बऱ्यापैकी फॉलोअर आपण 12, 15,000, 18,000 पर्यंत फॉलोअर्स आहे. तर खुशी ह्या गोष्टीची आहे की आपण जे काम करतो त्या कामाचा आपल्या कुठं ना कुठं मान सन्मान होत आहे, आदर सन्मान होत आहे, आपण चांगलं काम करत आहोत, त्यामुळे लोकांचा आपल्याला सपोर्ट आहे. तर खुशी वाटते की यार आपण जे काम करतो ते चांगलं करत आहोत. आणि मला पण असं वाटते की माझ्यासारखं जर समजा एखाद्या व्यक्ती चांगलं काम केलं, प्युअर काम केलं, तर तो पण माझ्या लेवलपर्यंत पोहोचू शकते, काही शंका नाही आहे. लोकांना जडून आपल्याला काही भेटणार नाही आहे.
काही भेटणार.
आपलं काम करा, आपल्या कामाच्या चुका शोधा.
शोधा.
आपल्या ह्या वेळेचा व्हिडिओ जर समजा 1 मिलियन गेला असेल तर पुढचा 5 मिलियन कसा जाईल, 5 मिलियन वाला 10 मिलियन कसा जाईल, याच्यावर विचार जर केला ना तर सगळंच बरोबर होते.
कसं
शेवट मायने काय करते, सोशल मीडिया हे नाही पाहत की तुम्ही लोकांना किती जडत आहे आणि का करताय.
किती जडत
सोशल मीडिया हे पाहिजे तू काम काय करताय, अल्गोरिझम नुसार काम करू तर सगळं होतं.
काम काय कर सगळं.
मेन गोष्ट हेच आहे, कन्सिस्टन्सीने काम करा, सिस्टमनुसार काम करा, अल्गोरिझमला समजून घ्या, तुमचे व्हिडिओ काय चालते ते काम करा, बस होऊन जाते. आणि खूप आनंद आहे, खुशी आहे की एवढे लोक सपोर्ट करते आणि लाईफमध्ये टोटल चीज आहे.
पुन्हा काय पाहिजे. आणि जसं आता तुम्ही शोज घेतात, शो बद्दल काय सांगाल एक आता थोडस?
शोज वगैरे आता खूप काही आम्ही करत नाही, थोडंफार छोटी मोठी स्टँडअप कॉमेडी करतो, छोटी मोठी स्टँडअप कॉमेडी करतो.
येत राहते तुमचे.
आणि कसं आहे ना, आज एक ट्रेंड बनला आहे सोशल मीडिया जे इन्फ्लुएन्सर आहे त्यांना कुठं ना कुठं बोलवण्यासाठी आणि एक क्राऊड जमा करण्यासाठी म्हणा किंवा एक अट्रॅक्शन म्हणून म्हणा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही लोकांचं प्रेम आहे, प्रेमापोटी बोलतात की नाही यार मला विलास भाऊ बोलवायचा आहे, एक फॅन बेस म्हणा किंवा एक आवड म्हणा की मला त्या व्यक्तीला आपण व्हिडिओत पाहिलं, जवळून पाहायचं आहे, कोण्या निमित्तानं बोलवायचं, घरी नाही बोलू शकत डायरेक्ट, तो तर काही येणार नाही, मग चला त्याला आपल्या प्रोग्रामानिमित्तानं बोलू.
तेवढं येणार नाही.
आणि जसजसं मी 1-2 प्रोग्राम अटेंड करत गेलो तसं तसे खूप सारे प्रोग्राम येत गेले आणि ते करता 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 लोकांचं प्रेम आणि सगळ्या गोष्टी भेटत गेल्या. आणि आज म्हणजे माझ्या मतांतरी मला जे प्रोग्राम भेटते हे माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे.
आज शेवटचा क्वेश्चन असा आहे की आता तुम्ही इन्कम किती करता?
अरे यार, ह्या क्वेश्चन थोडासा म्हणजे खतरनाक आहे. कसं आहे ना, क्वेश्चन कसं आहे ना, सोशल मीडियावरून पैसा खूप माध्यम आहे कमवण्याचे, पण कसं आहे ना, जर माझा इन्कमचा विचार केला तर मी मल्टिपल ठिकाणून कमवतो.
इन्कम जर कोणाची
जसं फेसबुक असो, इंस्टाग्राम असो आणि ॲडव्हर्टाइजमेंट असो किंवा मग प्रोग्राम आहे, या सगळ्या गोष्टी मल्टिपल गोष्टीतून कमवतो. कसं आहे ना, तुम्ही काम चांगलं केलं, प्युअर केलं तर पैसा बहुत आहे सोशल मीडियात, ठीक आहे. त्याच्यामुळं काम हे चांगलं केलं ना तर तुम्हाला लोक ऑटोमॅटिक पैसा देतात. आता राहिला विषय घुमून फिरून माझ्या इन्कमचा, तिथंच येते गाडी नाही, ठीक आहे. तर मी महिन्याला एक आयफोन 14 घेऊ शकतो, एवढा महिन्याला पैसा कमवतो.
कमवत
त्याच्यापेक्षा अभाव होईल पण तेवढा कमवतो सध्या तरी.
सध्या तरी.
आणि कधी कधी कमी जास्त होत असते, पण एक आयफोन 14च्या वरतच घेऊ शकतो मी, एवढा पैसा महिन्याला कमवतो.
अल्गोरिदम
आता ते कसं आहे, आकडा सांगायला जमत नाही, ते पद्धत आहे सोशल मीडियाची, ठीक आहे.
आकडा सांगायला जमत नाही, नजर लागू शकते,
नजर लागत नाही, एक पद्धत आहे ती.
पद्धत आहे, ते मी समजू शकतो.
हा,
तर हे होते आपले विलास भाऊ, ज्यांच्यासोबत आज आपण संवाद साधला आणि आज त्यांच्यासोबत आम्हाला बोलून खूप छान वाटलं. खूप खूप धन्यवाद विलास भाऊ, धन्यवाद तुम्ही,
धन्यवाद, तुम्ही मला तुमच्या चॅनलवर माझा इंटरव्ह्यू घेताय, हेच माझ्यासाठी खूप आहे.
खूप खूप धन्यवाद. चल भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.